बोला.
कुछ छुपा कर खोना है, कुछ खो कर पाना है.
बच्ची हस. बच्ची.
तर मित्रांनो, साधी आणि सिंपल ड्रेसिंग इथे मारलेली आहे मी. कशाला काढतोय?
काढ ना आवाज.
नाही, साधे आणि सिंपल ड्रेसिंग ह्यासाठी आहे कारण की आपला सॉन्ग पण साधा आणि सिंपल आहे. बच्चा पण ह्या व्हिडिओमध्ये काम करणार आहे आपल्यावर. बेटा, बरोबर करणार ना काम? पक्का?
नाही तर पैसे नाही भेटणार ना तुला पूर्ण.
ही कॅप घेतली ना रे स्वप्नील?
मला घेतलं ना.
आणि इथे आमची टीम पूर्ण रेडी आहे. प्रतिभाचा पण एक चांगली भूमिका आहे. रेडी आहे ना?
हा, रेडी आहे.
लिरिक्स तुझ्या आठवणीत आहेत ना सगळ्या गाण्याच्या? हा.
हो.
आणि आमची टीम इथे आहे फुल एकदम. स्वप्नील भाऊ आहे, सुजल बघ, सुजल बघ, आट! फुल एकदम.
कॅमेरामॅन आहे ना म्हणून पूर्ण तोंड बिन झाकून घेतले.
काय बोलतो नैतिक? ए चला चलो. उचलून घे बेटा. ए बेटा, काय बोलतो?
माती पाहिजे.
हा, तिकडे जायचं ना बच्चाला?
माती खेळायची, माती.
मातीत खेळायचं तुला?
हा.
हा, व्हेरी गुड. हा, तुला देतो खेळायला, थांब. ते आपण पोहोचलोय आणि इथे अजून कुठंच पत्ता नाही. अजून पण पोहोचून जमाना झाला आम्हाला इथे. ते आम्ही पत्ता नाहीये. मला वाटतं पेट्रोल भरायला गेले.
पेट्रोल भरायला गेले, येतीलच थोड्या वेळात.
बच्चा.
आणि बच्चे बघा, बच्चे त्याला बोल, थांबव थांबव थांबव.
काय रे, एवढा उशीर लागला तुम्हाला?
अरे
काय बोलतोय प्रतिभा?
आज नर्वस दिसते मामी.
आज तू म्हणजे थोडी उदास दिसते, काय बात आहे?
उदास नाही दिसत आहे. आता बघूया, शूटची तयारी चालू आहे. आता शूटवाले पण आलेत.
हा, आवाज पण आमचा आवाज नाही येत आहे चेहऱ्या, म्हणजे घशातून आवाज येत नाही आमच्या.
आता टेक लागेल, आता टेक लागणार आहे आमचा
हो, येतो आवाज.
अरे पाय पाय आतमध्ये चालले.
मस्त.
गरम झाली रेती, गरम झाली.
दादा, पाय आतमध्ये चालले.
हा, गाणं राहू दे ना, चल ना.
काय?
2 3 स्टार्ट.
प्यार का नगमा है,
बोला.
कुछ छुपा कर खोना है, कुछ खो कर पाना है.
बच्ची हस. लगेच ब्रेक टाइम आला काय?
मित्रांनो, ब्रेक टाइम झालाय. बच्चांनी पण मला चष्मा पकडायला दिलाय आणि मी माझा चष्मा स्वप्नील भाऊला पकडायला दिलाय. त्याच्यामुळे इथे सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि इथे तुमचा भाऊ केसांना पाणी मारतोय. नाही तर नैतिक हाय कमेंट करायला, अरे संजोग मामा आंघोळ नाही करत.
ए, मी नाही कमेंट करत काय.
कमेंट वाचायला वाचायला.
वाचतोस ना कमेंट, वाचून मजे तर घेतो ना.
उलट तुला सांगतो मी बघ संजय काय.
कमेंट वाचून मजे घेतो. संजोग मामा तू आंघोळ नाही करत आहे, काय बोलतो?
काय बोलतोय काय बाय काय नाही ते.
अरे कमेंट मध्ये लिहिलंय. हा,
चल, असं थोडी बोललो मी.
पण आपल्या माणसांचा कधीच कमेंट वरती रिप्लाय नसतो की भाई असा का बोलतोय ना बेटा.
हे बाबा.
लवकर, त्याचा पाय खराब, पूर्ण पायाला वाळू लागले. आई काय
उचलून आता ते चालत गेलो ना.
नाही नाही, चालत नको बेटा, असं बोलतो, असं असं फक्त त्याच्या पाय भिजव आणि पाय पाणी जा. आला बघ पाणी, चल वरच्या वर ठेव, वरच्या वर. हा बस बस बस,
बोल.
झालं का?
बेटा फोटो तरी काढा.
बोल.
हा चल. हा तर मित्रांनो बच्चाला इथे उचलून यासाठी आणलाय कारण की पूर्ण पॅन्ट त्यांनी खराब केलेली, वाळू लागलेली पूर्ण पाय. अरे कुठे नाही बरोबर धुतला बेटा.
ते लागणार वाळू.
ते तेवढं तर लागणार.
हा ठीक आहे चल.
तेवढं ते निघाल.
अरे त्याचा हात नाही धुतला. पाणी आहे ना आपल्याकडे, पाणी आहे ना?
मग त्याला परत खाली ठेवायला लागेल.
हा चल नंतर बघू चल.
आहे पाणी.
तर मित्रांनो फायनली
व्हिडिओ झाला.
एवढ्या लांब येऊन आमचा व्हिडिओ झालाय. आता एक खरी गोष्ट सांगतो मी, माझा पण याच्यामध्ये परफॉर्मन्स होता, पण प्रतिभाला हँडल करता करता माझी बॅटरी डाऊन होऊन जाते पूर्ण एवढ्या उन्हामध्ये, म्हणून मी माझा काय एवढा हे घेतला नाहीये सीन याच्यामध्ये. जेवढा करून प्रतिभाला शक्यतो टाइम द्यायचा तेवढा दिलेला आहे आम्ही. काय बोलते प्रतिभा?
हा.
खूप टाइम गेलेला आहे इथे आणि एवढ्या उन्हामध्ये येऊन म्हणजे खूप कंटाळा येतो जास्त टाइम हे करायला.
ए ए ए चल चल चल. कळतो.
बस काय भाई, बस काय यार.
काय? आ, आ, आ.
चला तर चला मित्रांनो, इथे आम्ही आता चाललोय घरी, कारण बच्चा पण खूप खेळतोय इकडे. लास्ट टाइम बच्चाला घेऊन आलेलो तेव्हा बच्चा जाम नाटक करत होता पाण्यामध्ये जायला, पण आता बच्चाला पाण्यामध्ये जायचं आहे ना बेटा? आ तू नाही घाबरला आता? अरे वा, लास्ट टाइम बच्चा घाबरला होता. जायचं तुला पाण्यात? व्हेरी गुड. कारण आता नाही नाही बेटा, आता नाही, आता नाही, पाय धुतले ना बेटा तुझ्या.
ए, आल आल.
आता आता आपण चहा पिऊ ना बेटा.
गो बाची.
ए बच्चा तोंड वगैरे धुया, चल पाण्याने चल. बंद.
ते बसव याला. हे धर.
बची.
हे बघ. हा. दूर आला काय?
नळ्या बिळ्या आहेत हे बघ, घे.
द्या त्यांना द्या.
ए, अरे घे ना आधी खालचे तर काढ.
आणि असं कसं काढायचं रे? हे घे, घे स्वप्नील.
ठीक आहे, पास करूया. ठीक आहे.
मला वाटलं पूर्ण शेती दिली आहे याच्यामध्ये. हे बघ,
पालकची भाजी पण आहे.
हे काय आहे?
पालकची भाजी विथ कांदा, चटणी, लिंबू, टमाटर.
पालक पालक.
हे घे, घे सुजल, घे घे
घे ना, खा ना, घे घे, अरे घे.
लाल मात.
इधर काय?
हे पुदिना आहे वाटतं.
हे काय आहे? पाला बिला खायचं का?
सुजल, तू आमचे व्हिडिओ, जाऊ दे तिला, जाऊ दे. ओके, तू आमचे व्हिडिओ शूट करतो म्हणून तुला कायदेशीर एकदम हे घे.
अरे अरे राहू दे, राहू दे.
सुजलसाठी आहे, सुजलसाठी हे घे.
हा ओ.
हा सुजलचा मान आहे, हे घे, ठेव तिथे.
अरे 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 ठीक आहे, ठीक
घे घे सुधर, घे सुधर.
अरे हा सुजलचा मान आहे, हा सुजल खायला.
आहे.
मी माझा एक वडापाव घेतो आणि हा सुजलचा हे घे.
मान पान देतोय मला. घे ना, घे ना, तू घे ना ते.
सुजल
हा सुजल.
घे, खा. खा बेटा. कडक. कसं आहे तुला? इकडे, इकडे.
कांदा खा, कांदा खा आधी, कांदा खा.
झाला का?
आहा, धुवा बिवा मार के. हे घे प्रतिभा.
अरे बापरे, पहिल्यांदा मी अशी चहा बघते.
हा काय पहिले पहिले
काय
चहा चहा.
चहा चहा हे घे स्वप्नील, स्वप्नील घे बेटा. स्वप्नील ले लो चहा आपकी. नैतिकला दे.
पुदिना पण टाक. याला नाही मागवली.
याला पण मागवले.
मागवले ना.
बच्चा काय बच्चा, ही तुझी चहा घे, गरम आहे.
बापरे, बच्चीला पण चहा. थांब थांब, हात नको लावू, गरम आहे, गरम आहे.
ते नाही, ते नाही.
ही माझी चहा आहे.
ए ए ए ए घे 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 तू घे.
घे सुजल, चहा घे, चल घे चहा घेऊन जा तिथे, घे.
घे घे. ठेव ना तिथे मग.
हा वा, घे चल शहाण्या,
ओ, मला हे समजलं नाही, हे पुदिना कशाला टाकलाय?
असंच.
गप्पी आणि चल.
काय हो, चांगलं विचारलं.
कशी आहे सांग.
मस्त आहे.
रेडी का? Very good. काय थंड पाणी प्यायलाय?
हा. हे काय?
आणि
ओ बच्ची, काय करतो तू बेटा? हा
हे पहिल्यांदा त्याला आपण व्हिडिओ शूट करताना आणला असेल ना?
झालं तुझं चहा पिऊन?
का रे?
झाली चहा पिऊन बेटा? झालं?
बस वेदन, बस, चल ठेवा.
कशी होती चहा बेटा? हा.
हा.